मुलाला जड झालेल्या आई वडिलांची हृदयस्पर्शी कथा नेहमीप्रमाणे पाच तीसला ऑफिस सुटल्यावर परतीची पाच चवेचळची बोरिवली फास्ट लोकल पकडून मी घरी निघालो ट्रेनमध्ये असताना माझ्या मित्राचा राजेचा मला फोन आला म्हणाला मला थोडी शॉपिंग करायची आहे तू मालाडला उतरल्यावर थोडं थांब मी आलोच मी हो थांबतो म्हटलं मालाड स्टेशनच्या बाहेर अगदी समोरच एम एम मिठाईवाल्याचं आहे उजवीकडे पानपोई आहे आणि बाजूलाच पार्किंगसाठी आडवे लोखंडी अँगल लावलेले आहेत त्यावर चढून मी राजेची वाट बघत बसलो एक सत्तर ते पंचाहत्तर वर्षाचे गृहस्थ डोळ्यावर जाड बिंगाचा चष्मा थोडे मळकटलेले सदरा धोतर नेसलेले माझ्याजवळ आले मी त्या लोखंडी अँगलला तीन ते चार फुटाच्या उंचीवर बसलेलो असल्याने त्यांनी माझे गुडगे धरले आणि म्हणाले ए बाबा एक वडापाव घेऊन दिलास तर बरं होईल ते आजोबा नेहमीच्या भिकाऱ्यांमधले वाटत नव्हते किंवा ते रोज भीक मागत असतील असंही त्यांना बघून वाटत नव्हतं अचानक एका वयोवृद्ध माणसाने पाय धरल्यावर मला एकदम अवघडल्यासारखं झालं मी त्यांचे हात धरून ताबडतोब अँगलवरून खाली उडी घेतली आणि खिशातून पैसे काढत म्हटलं आजोबा तुम्हाला भूक लागली आहे हे घ्या पन्नास रुपये तिथून घ्या तुम्हाला जे हवंय ते ते म्हणाले नको बाबा नको पैसे नको एक वडापाव घेऊन दे तेवढा मी म्हटलं थांबा इथेच मी घेऊन येतो एम एम मधून मी लगेच दोन वडापाव आणून आजोबांना दिले ते जमिनीवर बसून खाऊ लागले मला म्हटले वर नको बसू पडशील इथं बस माझ्या बाजूला कुणीसोबत बसलं की मला ही जातील दोन घास मी अंतरच बसलो आणि त्यांची विचारपूस करायला सुरुवात केली कुठून आलात कुठे जायचं आहे कोणाला शोधताय वगैरे वगैरे मी हिंगोलीवरून आलो आहे तिथेच एका खेडेगावात राहतो बायकोसोबत तुझ्या एवढा आमचा एकुलता एक मुलगा इथं मुंबईत मोठ्या कंपनीत इंजिनियर आहे दोन वर्षापूर्वी त्याने प्रेमविवाह केलाय त्याची बायको शिकलेली नव्या विचारांची आहे तिला सासरे म्हणजे आम्ही गावटी गावंडळ वाटतो तिला आमच्यासोबत राहणं आवडत नाही त्यामुळे मुलगा इथेच वेगळा राहतो गेल्या दोन वर्षापासून परवा त्याचा माझ्या या मोबाईलवर फोन आला होता म्हणाला अमेरिकेत नोकरी मिळाली आहे बायकोला घेऊन दहा वर्षासाठी जात आहे इथं मुंबईत असताना येत होता गावी आम्हा म्हातारा म्हातारीला सहा महिन्यापासून एकदा भेटायला मात्र आता इतक्या लांब परदेशात जाण्याआधी एकदा भेटून जा म्हटलं तर वेळ नाही आता परवा लगेच विमानाने निघायचं असं म्हणाला पुढची दहा वर्षे जगतोय की मरतोय कोण जाणे म्हणून म्हटलं आपणच भेटून यावं मुंबईला जाऊन काल संध्याकाळपासून मी या मुंबईत विमानतळ शोधतोय पण इथं मालाडमध्ये मा विमानतळ नाही असं म्हणतायत इथली लोक मी म्हणालो बरोबर म्हणतायत लोक इथं मालाडला नाही सांताक्रुजला आहे एअरपोर्ट आजोबांनी लगेज खिशातून एक कागद काढला आणि म्हणाले परवा जेव्हा मुलगा फोन आला होता तेव्हा त्याने हाच पत्ता दिला होता मला विमानतळाचा हा मोबाईल पण खराब झालाय वाटतं फोनच नाही येत कालपासून माझ्या मुलाचा त्याला सांगितलं होतं मी मुंबईत येतोय तुला भेटायला म्हणून आता माझ्या एका हातात त्याचा मोबाईल आणि एका हातात तो कागद होता आधी मोबाईलची बटणं दाबून पाहिली मोबाईल व्यवस्थित चालू होता नेटवर्कही फुल होतं मी विचारलं तुम्ही नाही का लावून बघितला मुलाला फोन मला फोन लावता येत नाही उचलता येतो फक्त ते म्हणाले मी रिसीव कॉलमध्ये जाऊन शेवटी परवा आलेल्या कॉलवर डायल केलं समोरून फोन कट करण्यात आला मग मी तो कागद उघडून पाहिला त्या कागदावर पत्ता होता छत्रपती शिवाजी विमानतळ एम एम हॉटेलसमोर मालाड पश्चिम मुंबई मी समजून गेलो होतो त्या मुलाने आपल्या आई वडिलांना टाळण्यासाठी खोटा पत्ता दिला होता आणि आता तो त्यांचा कोणाही घेत नव्हता मला कळून चुकलं होतं की ज्या विमानात आता त्यांचा मुलगा स्वार झाला होता ते परत कधीच त्यांच्या दिशेने येणार नव्हते तेवढ्यात माझा मित्र तेथे पोहोचला त्याला मी म्हटलं दोन मिनिट थांब फक्त राजेश आणि मी आजोबांकडे पाहत विचारात पडलो मला कळत नव्हतं मुलाकडून होणारी त्यांचीही प्रयत्ना त्यांनाच खरंच कळत नव्हती की त्यांना कळत असून ही स्वीकारायची नव्हती कदाचित आपला पोटचा मुलगा आपल्यासोबत असा वागू शकतो यावर त्यांचा विश्वास बसत नसेल आजोबांना मी म्हणालो आजोबा एव्हाना तुमच्या मुलाचं विमान सुटलं असेल तुमची आणि त्याची भेट होईल असं मला वाटत नाही तुम्ही जसे आलात तसे परत जागावी आजी तुमची वाट बघत असतील घरी एका क्षणात त्यांचे डोळे भरून आले अश्रू भरलेल्या डोळ्यातून ते माझ्याकडे पाहत होते पैसे देऊन मी त्यांच्या हातावर हात ठेवले आणि विचारलं मी तुमच्या हातात तो डब्बा पाहतोय काय आहे त्या डब्यामध्ये ते म्हणाले मुलाच्या आवडीचे बेसनचे लाडू आहेत त्याच्या आईने बनवून पाठवले त्याच्यासाठी आता मात्र एका धारधार सुऱ्याने काळजात वार करावा आणि सर्व अंत करणं रक्तबंबाळ व्हावं अशी माझी अवस्था झाली मी निशब्द तसा त्यांच्याकडे बघत बसून राहिलो तेवढ्यात मित्राचा आवाज आला चल नाही आणि मी भाणावर आलो त्या गर्दीतून मित्राच्या मागे चालत राहिलो घरी आल्यानंतर रात्री उशिरापर्यंत झोप लागत नव्हती राहून राहून एकच प्रश्न पडत होता आपल्याकडे एका वडापावची भीक मागणारा भुकेने हदबल झालेला तो माणूस आपल्या मुलासाठी आणलेल्या त्या लाडवाच्या डब्यातला एक लाडूसुद्धा खाऊ शकत नव्हता इतकं ते प्रेम मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि फॉलो करा धन्यवाद